Bar council of India सदस्य ॲडव्होकेट आशिष देशमुख यांची केंद्रीय कायदा मंत्री अर्जुन राम मेघवाल यांच्याशी विशेष चर्चा. बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा यांच्यामार्फत मुंबई येथे आर्टिफिशियल इंटेलिजन्स या विषयावर चर्चासत्र आयोजित करण्यात आले होते. यावेळी भारताचे कायदा मंत्री माननीय श्री अर्जुन राम मेघवाल यांनी कार्यक्रमाच्या मुख्य अतिथीची धुरा सांभाळली. या चर्चासत्राच्या आधी बार काउन्सिल ऑफ इंडियाचे सदस्य ॲडव्होकेट आशिष देशमुख यांची कायदा मंत्री माननीय श्री अर्जुन राम मेघवाल यांच्याशी भेट झाली. या दरम्यान नुकतीच बीड येथे महिला वकिलास दहा व्यक्तींनी मिळून बेदम मारहाण केली होती. त्या घटनेचा व्हिडिओ ॲडव्होकेट आशिष देशमुख यांनी कायदा मंत्री माननीय श्री अर्जुन राम मेघवाल यांना दाखवून सविस्तर घटनेची माहिती दिली. या दरम्यान बार काउन्सिल ऑफ इंडिया द्वारे पाठविलेले ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टचे बिल लवकरात लवकर मंजूर करावे अशी विनंती करण्यात आली. कायदा मंत्री माननीय श्री अर्जुन राम मेघवाल यांनी सुद्धा घटनेचे गांभीर्य ओळखून लवकरच या बिलबाबत केंद्रीय स्तरावर निर्णय घेण्यात येईल असे सकारात्मक उत्तर दिले.